येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने लांगडं ओढण्याचा कार्यक्रम उत्साहात पार. नंदुरबार तालुक्यातील उमरदे येथील श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवानिमित्त हजारो नागरिकांच्या साक्षीने येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने लांगडं ओढण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यंदा यात्रा भरविण्याचा ग्रामस्थांतर्फे निर्णय घेण्यात आला होता. आज रोजी श्री खंडेराव महाराजांची यात्रा भरली. पाचव्या पिढीतील श्री खंडेराव महाराजांचे सेवेकरी जितेंद्र मराठे 12 गाड्या ओढत होते. 5 वर्षांपासून जितेंद्र मराठे हेच यात्रेत 12 गाड्या ओढत होते. मात्र मागील वर्षापासून त्यांचे लहान बंधू महेंद्र मराठे यांनी 12 गाड्या ओढल्या. सुरुवातीला तकतराव, नंतर 12 गाड्यांची रचना केली जाते. हा कार्यक्रम पाहण्यासाठी नंदुरबारसह परिसरातील गावातील भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती.
उमर्दे खुर्द येथील ग्रामदैवत श्री खंडेराव महाराजांची यात्रा. या यात्रेला सुरुवातीला सुवासिनी आपल्या संपूर्ण रस्त्यावर सडा घालतात व सायंकाळी 12 गाड्याची लांगड ओढली जाते. 12 गाड्यांच्या अगोदर रथ असतो आणि त्या रथाची यात्रा सायंकाळी 6:30 वाजता संपन्न होते. उमर्दे खुर्द येथील खंडेराव महाराज मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांची 5वी पिढी हे कार्य करीत आहे. खंडेराव महाराज हे जे दैवत आहे हे ग्रामदैवत आहे आणि नवसाला पावणारे दैवत आहे. त्यामुळे या यात्रेसाठी पंचक्रोशीतील लांबून लांबून नागरिक आनंदाला पारावार राहत नाही आणि उपस्थिती लावतात. हा खंडेराव नवसाला पावणारा असल्यामुळे बरीचशी गर्दी भाविक आपले नवस खंडेरावासमोर उपस्थित करतात आणि ते नवस फेडण्यासाठी येत असतात. आता ह्या वर्षी जितेंद्र सुदाम मराठे हे जे भगत होते यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांचे लहान बंधू महेंद्र सुदाम मराठे यांनी 12 गाड्यावर रथ ओढण्याचा कार्यक्रम केलेला आहे व यात्रा अतिशय आनंदात संपन्न झाली. जय येळकोट येळकोट जय मल्हार.